नमस्कार मित्रांनो, तर आपण आता चाललेलो आहोत दूधसागर. दूधसागरला जात असताना आता आपली जी ट्रेन आहे ती मडगाव स्टेशनवरनं स्टार्ट होते. मडगाव जंक्शनवर आता पहिली ट्रेन आलेली आहे. आता ठीक 8 वाजून 10 मिनिटं झालेली आहेत आणि आमचे मित्र इथं थांबलेले आहेत आणि आता आम्ही निघतोय थेट दूधसागरला जाण्यासाठी. मडगाव टू कुलेम ट्रेनमध्ये आम्ही जात आहोत. इथनं मडगाव जंक्शनवरनं फक्त 10 रुपये तिकीट आपल्याला आहे.
देख सकते हो जुनून जज्बात.
तर निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेत आपला प्रवास चालू झालेला आहे. नमस्कार मित्रांनो, तर आपण पाहताय विषय कामाचा. विषय कामाचामध्ये आपण आजचा विषय घेऊन आलेलो आहोत ट्रॅव्हलिंगचा. तर आपण गोवा येथून दूधसागर धबधबा पाहण्यासाठी जाणार आहोत. पण कसं जायचं याबद्दल सविस्तर हा ब्लॉग मी बनवत आहे. तर आपण गोव्यातल्या मडगाव जंक्शन येथे आहोत आणि मडगावपासनं आपल्याला दूधसागर हा धबधबा पाहण्यासाठी जायचं आहे. तर सर्वप्रथम आपण मडगाव येथून ट्रेन पकडलेली आहे आणि ती ट्रेन आहे मडगाव टू कुलेम. कुलेम रेल्वे स्थानकावर उतरल्यानंतर आपल्याला तिथे कुलेम रेल्वे स्थानकावर उतरल्यानंतर आपल्याला तिथे एक गाईड भेटेल आणि गाईड भेटल्याच्या नंतर त्या गाईडसोबत डील करून आपल्याला पुढं जावं लागतं. विदाऊट गाईड आपल्याला परवानगी भेटत नाही आणि वन खाता आपल्याला पुढं जायला परवानगी देत नाही. त्यामुळं गाईडसोबत भेटून आपण डिस्कस करायचं आणि त्याबद्दल तिथे त्यांचे चार्जेस जे आहेत, गाईडचे 2000 रुपये चार्जेस आणि 127 रुपये गव्हर्नमेंटचे चार्जेस आणि 300 रुपये चार्जेस असं मिळून 527 रुपये टोटल पर हेड गाईड घेतो. आणि ॲट अ टाईम एक गाईड 10 लोकांना सोबत घेऊन जातो. आणि तिथून निघाल्यानंतर पुढे एक चेकपोस्ट लागतो आणि त्या चेकपोस्टला आपल्याला सगळे आपलं बॅग वगैरे चेक होते आणि चेक झाल्याच्या नंतर तिथं आपली नाव नोंदणी केल्या जाते. नाव नोंदणी आणि मोबाईल नंबर वगैरे घेतल्यानंतर आणि तेथून आपल्याला पुढं ट्रेकसाठी सोडल्या जातं. आणि तेथे ज्यावेळेस आपण जातो त्यावेळेस तिथं नाव नोंदणी केल्यानंतर आपल्याला तिथं पण प्रत्येकी 100 रुपये असे चार्जेस द्यावे लागतात. ते चार्जेस दिल्यानंतर गाईडसोबत आपला प्रवास चालू होतो आणि गाईडसोबत प्रवास चालू झाल्याच्या नंतर तो जो काही ट्रेक आहे तो एकदम 10 किलोमीटरचा ट्रेक आहे. थोडासा जंगलातनं आणि थोडासा रेल्वे ट्रॅकवरनं असा आपला ट्रेक चालू होतो. ट्रेक चालू झाल्याच्या नंतर मस्त मजा करत आपण जंगल सफारीचा आनंद घेऊ शकतो. वर्धमान महावीर अभयारण्य हे असं या जंगलाचं नाव आहे आणि या जंगलाचा सफरचा आनंद घेत आपण निवांतपणे प्रवास करू शकतो.
मस्त वरनं पटरीवरनं जात होतो आम्ही, ट्रेन आलेली आहे.
आणि हा प्रवास पुढे जात असताना काही ओढे, काही नाले लागतील आपल्याला आणि त्या ओढ्यातनं प्रवास करताना एकदम खूप छान मजा येते. प्रवासाला निघत असताना एक काळजी कायम घेतली पाहिजे की प्रवासाला आपण आपल्याला लागणारी सर्व साहित्य आपण सोबतच घेतली पाहिजे, कारण कुल्लेम रेल्वे स्थानकापासून पुढे गेल्यानंतर आपल्याला एकही दुकान किंवा कुठलंही काही लागत नाही. त्यामुळं जे काही खायच्या प्यायच्या वस्तू आहेत, पाण्याचे बॉटल्स वगैरे आणि खायला जे काही आपल्याला लागणार आहे ते सर्व आपण सोबत बाळगलं पाहिजे. आणि पुढे जातावेळी आणि आपल्यासोबत सगळी जी काही आहे ती स्ट्रॉंग पीपल सोबत असली पाहिजे. म्हणजे जर सपोज एखादा कोणी वीक असेल, त्याला चालणं होत नसेल, मध्येच एखाद्याला प्रॉब्लेम येत असेल तर मग आपला ट्रेक हा मूड ऑफ करू शकतो. त्यामुळं सर्व स्ट्रॉंग लोकं आपल्यासोबत असली पाहिजे. आणि ट्रेक 10 किलोमीटरचा आहे, त्यामुळं आपण हवी ती काळजी घेऊनच ट्रेकसाठी आलं पाहिजे. आणि तिथून पुढं ट्रेकसोबत आपल्याला गाईड सर्व मार्गदर्शनाखाली आपला ट्रेक चालू झाल्याच्या नंतर आपण दूधसागर या ठिकाणी पोहोचतो. दूधसागर इथे दूधसागर मंदिर आहे आणि त्या मंदिराचं दर्शन घेऊन आपण दूधसागर ट्रेककडे पुढं रवाना होतो. आणि दूधसागर ठिकाणी गेल्याच्या नंतर आपल्याला उंच धबधबा हा अनुभवायला भेटतो. दूधसागर वॉटरफॉल हा गोवा आणि कर्नाटक या राज्याच्या सीमेवर आहे. त्यात गोवा राज्यात असल्यामुळं हा येथील लोकांच्या आणि पर्यटकांच्या आकर्षणाचा केंद्रबिंदू आहे. पौराणिक कथेनुसार असं मानलं जातं की एक राजकुमारी इथे वास्तव्यास होती आणि दूधसागर धबधबा भारतातील सर्वात उंच धबधब्यापैकी एक असून त्याची उंची 310 मीटर म्हणजेच 1017 फूट आणि सरासरी रुंदी 30 मीटर आहे. हा भाग जैवविविधतेने संपन्न असलेला घनदाट जंगलांनी वेढलेला आहे. पावसाळ्यामध्ये विशेषतः ऑगस्ट व सप्टेंबरमध्ये याचे दृश्य विलोभनीय असते. दूधसागर धबधबा बराच प्रसिद्ध असल्याने तेथे दरवर्षी 8 ते 10 हजार स्थानिक तसेच विदेशी पर्यटक भेट देत असतात. आपणही पावसाळ्यात कुठल्या ट्रिपचा प्लॅन करत असाल तर दूधसागर धबधब्याचं नियोजन करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.